डिजिटल फ्रॉडमध्ये भारतीयांनी 23,000 कोटी गमावले आहेत. 2024 साली भारतीयांना 23,000 कोटींचा गंडा बसलाय. चालू वर्षात डिजिटल फ्रॉडची रक्कम 1.20 लाख कोटींवर जाण्याची शक्यता आहे. डेटालीड्स कंपनीच्या अहवालातील आकडेवारी समोर आली आहे. एकट्या 2024 मध्ये 20 लाख सायबर गुन्हे आमिष किंवा भीती दाखवून लाखोंची फसवणूक करण्यात आली आहे. डिजिटल फ्रॉडसाठी व्हॉट्सअपचा सर्वाधिक वापर करण्यात आला आहे. सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. देशात डिजिटल फ्रॉडचं प्रमाण किती वाढलंय याची आकडेवारी ऐकाल तर थक्क व्हाल. 2024 सालात भारतीयांनी किमान 23,000 कोटी रुपये डिजिटल फ्रॉडपायी गमावले आहेत. 2025 साली हा आकडा 1,20,000 कोटींवर जाईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. डेटा लीड्स या कंपनीनं प्रसिद्ध केलेल्या अहवालात ही आकडेवारी देण्यात आली आहे. स्मार्टफोनचा प्रचंड वापर आणि बहुतांश आर्थिक व्यवहार फोनवरून केले जातात, त्यामुळे सायबर गुन्हेगारांचं चांगलंच फावतं आहे. आमिष किंवा भीतीचा वापर करून हजारो लोकांना दररोज गंडा घातला जातो. 2024 मध्ये भारतात सायबर गुन्ह्यांच्या तब्बल 20 लाख तक्रारी नोंदवल्या गेल्या. हे फ्रॉड करण्यासाठी व्हॉट्सअपचा सर्वाधिक गैरवापर केला जातो. त्या खालोखाल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि यूट्यूबचा वापर केला जातो.